नमस्कार, jaysingpur nagari news मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी. नांदणीमध्ये मोफत जैन वधूवर परिचय सोहळा चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कर्मवीर मल्टीस्टेट जयसिंगपूरच्या वतीनं आयोजन. कर्मवीर मल्टीस्टेट जयसिंगपूरच्या वतीनं तसेच स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी यांच्या आशीर्वादानं मोफत जैन वधूवर परिचय सोहळा रविवार दिनांक चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत श्री वृष वृषभाचल अतिशय क्षेत्र नांदणी इथं होणार आहे, अशी माहिती कर्मवीर मल्टीस्टेट जयसिंगपूरचे चेअरमन रमेश पाटील, व्हाईस चेअरमन अमोल पाटील यांनी दिली. यावेळी संचालक सागर चौगुले, अरविंद मजलेकर यांनी आपल्या मनोगतामध्ये jaysingpur nagari newsशी बोलताना ते काय म्हणाले आपण सविस्तर पाहूया.
जिनेंद्र, कर्मवीर मल्टीस्टेट जयसिंगपूर आणि स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी यांच्या आशीर्वादाने मोफत जैन वधूवर परिचय मेळावा रविवार दिनांक चार जानेवारी दोन हजार सव्वीस सकाळी दहा ते या सहा या वेळेपर्यंत आयोजित केलेला आहे. तरी सर्वांनी या मेळाव्याचा आपण उपस्थित राहून सर्व वधूवर सूचक असं योग्य असं मेळावा आम्ही घेत आहोत. त्यासाठी आपण प्रायोजकप्रमाणे आपली नाव नोंदणी करून घ्यावी अशी विनंती आहे.
जयसिंगपूरच्या वतीनं जो वधूवर मेळावा आयोजित केलेला आहे, अ, त्याची नोंदणी आपण गुगल फॉर्मच्या लिंकद्वारे आपण करू शकता. त्याचबरोबर कर्मवीर मल्टीस्टेटच्या वेबसाईटवरून देखील याची नोंदणी करण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तरी जास्तीत जास्त वधू व वर यांनी अ, या मेळाव्यासाठी नोंदणी करावी असं आवाहन कर्मवीर मल्टीस्टेटच्या वतीनं मी या ठिकाणी करीत आहोत.
विवाहाची समस्या पाहता आणि विशेषतः जैन समाजामध्ये अ, विवाह जमवण्यामध्ये खूप मोठी अडचणी येत आहेत. त्या समस्येचा विचार करून कर्मवीर मल्टीस्टेट या संस्थेनं मोफत वधूवर मेळावा आयोजित केला आहे आणि हा मेळावा चार तारखेला, चार जानेवारीला नांदणी येथे अ, जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामींच्या आशीर्वादाने वृषभाचल येथे संपन्न होत आहे. यामध्ये सर्व शिक्षित वर्गातील जे वधूवर आहेत यांनी सहभागी सहभाग घेऊन एक आगळा आणि वेगळा वेगळ्या पद्धतीनं एकमेकांचा परिचय करण्याचं नियोजन या मेळाव्यामध्ये होणार आहे. आणि निश्चितपणे असा विश्वास आहे आम्हाला की यामध्ये जास्तीत जास्त विवाह ठरतील, निवडी होतील आणि हा मेळावा यशस्वी होईल अशा पद्धतीचं नियोजन कर्मवीर मल्टीस्टेट करणार आहे.
एक आगळा आणि वेगळा उपक्रम आम्ही राबवत आहोत. थोडासा वधूवर मेळाव्याचा अभ्यास करता आजपर्यंतच्या मेळाव्यामध्ये सुशिक्षित मुलामुलींना या मेळाव्यासाठी हजर राहून स्वतःचा परिचय करून देणं थोडंसं संकुचित वाटायला लागलं असं वाटलं आम्हाला. म्हणून एक सन्मानपूर्वक त्यांची निवड व्हावी, एकमेकांना मुक्तपणे चर्चा करता यावी म्हणून एक आगळा आणि वेगळा उपक्रम आम्ही राबवलेलो आहोत. आणि यामध्ये वेगवेगळे पाच ग्रुप केलेले आहेत. त्या त्या ग्रुपच्या लोकांनाच त्यांच्या त्यांच्या ग्रुपमधल्या आवडीनिवडीच्या वधूवरांना निवडता येईल, त्यांच्याशी प्रत्यक्ष हितगुज करता येईल आणि आपला जोडीदार योग्य वेळी निवडता येईल अशी यामध्ये व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि म्हणून ह्या मेळाव्याला पालकांच्यापेक्षाही वधू आणि वर स्वतः हजर राहतील आणि आपापला योग्य जोडीदार निवडतील अशी आशा आहे. त्यामुळे जास्तीत जास्त वधू आणि वर नियोजित यांनी या मेळाव्याला जास्तीत जास्त संख्येनं हजर राहावं आणि हा एक आनंद आपण अनुभवावा अशी सगळ्यांना जाहीर विनंती.
नांदणीमध्ये होणाऱ्या मोफत जैन वधूवर सोहळ्यासाठी नोंदणी कर्मवीर मल्टीस्टेटच्या सर्व पस्तीस शाखांमधून तसेच वीराचार्य बाबासाहेब कुचनुरे नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगलीच्या सर्व म्हणजे चोवीस शाखेमध्ये नोंदणी होणार आहे. तर Nandre high school Nandre, Chinchwad high school Chinchwad, Shri Viracharya अल्पसंख्याक बहुउद्देशीय सहकार्य संघ बेडकिहाळ, सहकारी संघ शिरगुप्पी तसेच सदर नोंदणी कर्मवीर मल्टीस्टेटच्या सर्व शाखांमधून करण्यात आली आहे. अधिक माहितीसाठी आपल्या जवळच्या शाखेत संपर्क साधावा असं आवाहन शेवटी करण्यात आलं आहे. आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.